अहमदनगर जिल्ह्यात शेतात टॉवर उभा करा आणि बक्कळ पैसे कमवा असा फॅड सध्या जोमात सुरू आहे. शॉर्टकट पद्धतीने लाखो रुपये मिळतील या आशेने अनेक शेतकरी आपल्या जमिनीचे कागदपत्रे आणि त्यांची फी एजंटकडे जमा करतानाच्या घटना समोर येत आहे. असाच काहीसा प्रकार शिर्डीमध्ये समोर आला असून तब्बल 112 शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. प्रत्येकी 15 ते 20 हजार रुपये एका टॉवरसाठी जमा केले असून आजही शेतात टॉवर उभे न राहिल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. शिर्डीतील मुठे या महिलेने आपल्याला फसवले असल्याचे या शेतकऱ्यांचे म्हणणे असून आपले लाखो रुपये गेले असल्याने अनेक शेतकरी संताप व्यक्त करताय.
ज्योती छाया ज्योती बन्सी मोठे यांनी आम्हाला त्यांनी सांगितलं का तुम्ही जर टावर दिले तर एका टावर मागं तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये महिना चालू होईल बुवा, आणि मग आणि 6 महिन्यामध्ये टावर होतील असं त्यांनी सांगितलं. आणि मग आम्ही तिला पैसे भरले बुवा, ह्या टावरचे 20-20 हजार रुपये तुम्ही फी भरा, तिने असं आम्हाला सांगितलं. मी स्वतः 2 टावर दिले. हा, तिला 40,000 रुपये मी स्वतः दिलेले, स्वतः 40,000 रुपये दिले 2 टावरचे.
तुम्ही किती रुपये दिलेले आहे? मग आता काय सध्या परिस्थिती काय?
आता सध्या परिस्थिती आम्ही तिला मध्यंतरी विचारायला गेलो का ती म्हणजे 6 महिन्यानंतर आम्ही तिला विचारायला गेलो का बा झाले का नाही टावर, त्यावेळेस तिने आम्हाला सांगितलं का चीनच्या सुनामीमध्ये कागदपत्र तिकडं हे झालेले आहे, त्याच्यामुळे आता ते परत हे करावं लागेल आपल्याला रेकॉर्डिंग वगैरे. त्याच्यामुळं मग ते त्याच्यानंतर परत वर्षांनी तिने सांगितलं का आता टावर होत आहे, परत आमच्या तिने सह्या घेतल्या, खोट्या घेतल्या का कशा घेतल्या ते काहीच आम्ही सांगू नाही शकत, पण घेतल्या तिने. त्याच्यानंतर आम्ही परत मध्यंतरी तीन चार वेळेस त्याच्या घरी जाऊन बरेचसे माणसं जाऊन आले हे 112 मधल्यापैकी. त्यावेळेस ती त्याला रात्रीत म्हणजे गायबच करून टाकायची का आम्ही येतोय तू थांबू नको तिथं. डायरेक्ट मग हे लोक तिथं गेले का साहेबच नाही इथं, डायरेक्ट असं उत्तर भेटून जायचं, साहेब नसल्यामुळे येतील साहेब 8 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्यानी, 1 वर्ष तिने त्यातच घालवलं. त्याच्यानंतर मग डायरेक्ट एकदा मग हे गेल्या शेवटच्या भेटीला गेल्यानंतर मग ती खाली कंप्लेंट द्यायला वगैरे आली वाटतं. मग काही लोकांना त्याच्या वाईफनी नंबर दिला, नंबर दिल्यानंतर त्याची मग लोकांनी नंतर घरी आल्यानंतर त्याच्या वाईफला फोन केला, त्याच्या वाईफनी काय खरं काय ते सविस्तर सांगून दिलं का आम्ही काय तुमचे 20 ते 15 हजार रुपयांनी पैसे घेतलेले नाही, आम्हाला 1500 रुपये टावरनी पैसे भेटलेले. मग त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्या बायकोला सांगितलं तुम्ही जर आमच्यापर्यंत आले नाही तर आम्ही डायरेक्ट तुमच्यावर कंप्लेंट देऊ किंवा मग आम्ही डायरेक्ट आमच्या पद्धतीने कारवाई सुरू करू.
पोलीस केस केली?
हो, पोलीस केले, पोलीस केस केलेली. आणि मग त्याच्यानुसार मग त्यांनी मग मुकेश पाटील आम्हाला इथं शिर्डीला एकदा भेटायला आले. आता मे महिन्यामध्ये भेटायला आल्यानंतर त्यांनी सगळ्या लोकांसमोर तेच सांगितलं, आम्ही 112 शेतकरी त्यावेळेस पण जमा केले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं का मी 1500 रुपयांनीच पैसे घेतलेले आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या वैयक्तिक याच्यानुसार की स्टॅम्पवर लिहून दिलेले जे पैसे घेतलेले ते छाया बन्सी मुठे, ज्योती बन्सी मुठे यांनीच घेतलेले 15 ते 20 हजार रुपयांनी, यात माझा काहीच नाही. त्यांना आता फोन केल्यानंतर ते म्हणतात मी तुम्हाला एकदा सांगून दिलेले, यात माझा काहीच विषय येत नाही, मी 1500 रुपयांनीच पैसे दिलेले, त्याच्यामुळे माझा काही संबंध नाही. आता तुम्ही आणि ती आणि पैसे आम्ही तिच्याकडे दिलेले, त्याच्यामुळे मुकेश पाटलांना आम्ही काही बोलू शकत नाही जास्त. आणि तिच्याकडे गेल्यानंतर ती आम्हाला माझ्याकडे पैसे नाही, मी केस दिलेली आहे, तिने केस पण नोंदवलेली, ती पण कॅन्सल आहे राहत्याला, ते पण कागद आहे आमच्याकडे सध्याला दाखवण्यासाठी.
छाया बनशी मुठे माझी तिची ओळख होती, मैत्रीत आली तशापासून तिची माझी ओळख झाली. तर मग तिचा माझा खूप घरोबा झाला. घरोबा झाल्याच नंतर मग ती म्हणे असं असं आहे बनकर बाई, करायचं का म्हणे, तर बोला म्हणे तुमच्या पाहुण्या रावळ्याला असे असं. मी स्वतः माझ्या वावरापर्यंत ते दोघं आले, मुकेश पाटील आला, ती आली गाडी करून, आणि तिथून मोर आहे ना ते आमच्या वावरात उतारा माती घेतली आणि निघून गेले, मला घरी काढून दिलं. मग ते प्रत्येक जणांचे पाहुण रावळ्याला मी सांगितलं. मग माझे पाहुण रावळे ना माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते, माझ्या पाहुण रावळ्याला म्हणले तुम्ही करा म्हणले चांगलं आहे. मग तिनं माझ्याकडून नंबर घेतले, माझ्या पूर्ण पाहुण रावळ्याला फोन केले. माझ्या पाहुण रावळ्याने सगळ्यांनी तिच्या अकल 20-20 हजार 15-15 हजार रुपयांना 25 लोकांनी पैसे आणून दिले. माझे स्वतःच 30,000 आहे. हा, आता ती अशी धमक्या देते का माझ्याकडे तुमच्याकडे काय कुरूप आहे, तुमच्याकडे काय आमक आहे. तिच्या घरी जावं लागतं, फोन उचलीत नाही, फोन कॉल रेटिंगला टाकले आमचेवाले. आम्हाला अशी सांगती माझ्याकडे काहीच नाहीये, माझे तुमच्याकडे काय कुरूप येतो आणि तुम्हाला काय करता येईल ते करा. पोलीस स्टेशनला दिली ना काल आम्ही हे या महिलाला भेटले मी, या महिलांनी माझं काम केलं, मला पार लोकांनी एकदम जाम केलं होतं. तर ह्या महिला मला भेटल्या तर मी या महिलाच्या साथी नाही ना सगळे कारवाई करू राहिले. नाही नाही, एजंट नव्हती मी, एक जोडीदारीन म्हणून तिनं मला असं फसवलं. मला वाटलं नव्हतं ती अशी करीन म्हणून. ती मला म्हणे चांगलं होईन, सगळ्यांचं चांगलं होईन. पाहुणे माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते. मी माझ्या भावाला बोलले, माझ्या भावा कोण, माझा भाऊ पण मला म्हणायचं काही करू नको तू, त्या बाईच्या नादी लागू नको. पण मग ती स्वतः म्हणायची मी आहे, काय करायचं तुम्हाला, मी तुमच्या पैशाला जोखमदारी राहीन म्हणली होती. आणि आता वेगळं बोलत काहीच नाही, एक रुपया नाही देत. ती फोन पण उचलीत नाही, टाईट मध्ये बोलती माझ्या घरी यायचं नाही, माझ्या डोक्याला ताण द्यायचं नाही, मला टेन्शन द्यायचं नाही.
छाया बनसी मुठे राहते शिर्डीला 200 रूम जवळ, तिथं साई पूजा लेडीज वेअर शॉपीचं दुकान आहे आणि इथं निमगावला राहायला इथं स्वतःच्या फ्लॅटमध्ये. तर तिने असं सांगितलं, माझे जाऊ रिलायन्समध्ये काम करतात मुंबईला, रिलायन्सच्या नावाखाली आपण टावर उभे करू. परत ते पहिले 65 टावर मंजूर झालेले व त्यांना पर टावर मागं तुम्हाला सांगतो त्यांना 25,000 रुपये महिना किंवा 15-15 लाख रुपये 5-5 वर्षांना 15 त्रिक 45 1 लाख रुपये एका टावर मागं भेटणार. नंतर आमचं कमिशन आम्ही त्याच्यातून तुमच्याकडून काढून घेणार आणि टावर मंजुरीसाठी 15,000 रुपये लागतात असं सांगितलं. आणि माझ्याकडून 2 टावरचे ते म्हणे तुमचे 2 टावर होऊ शकतात म्हणे, तुमची जमीन शेतीला रोड टच आहे असं. तर 2 टावरचे 30,000 रुपये घेतले, काही लोकांकडून एका टावरचे 20 घेतले, काही लोकांकडून 40,000 घेतले. असे 112 शेतकऱ्यांचे पैसे आमचे प्रतिनिधी नागरे बनकर म्हणून हे आमचे मित्र आहे, 15-20 वर्षापासून ते आमचे मित्र आहे, त्यांच्या विश्वासावर आम्ही पैसे दिले आणि तिने 112 लोकांच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली रिलायन्सच्या नावाखाली खोट्या सह्या करून.
आम्ही कोण मुकेश पाटील रिलायन्सवाल्याची कोण मॅनेजर आम्ही काहीच बघितलं नाही. यांच्या विश्वासावर पैसे भरले व पैशाची वेळोवेळी मागणी केली असता, टावरची मागणी केली असता तिने असं सांगितलं मंजूर झाले, आता लिस्ट येते, ॲग्रीमेंट आहे, पुढच्या महिन्यात आहे, 2 महिन्यांनी कोर्टात आहे, वकील टाकले, असं केलं त्यांनी सांगितलं. नंतर असं सांगण्यात आलं व मटेरियल आलेलं आहे टावरचं, आपण गोडाऊन बघायचं आहे, मटेरियल उभारणी करायची त्याची, मटेरियल नाही कुठं, काहीच नाही, काहीच नाही. नंतर असं ते चर्चा झाली, सगळं चर्चा ओपन झाल्यानंतर त्यांना असं सांगितलं की बाबा मला वरून फसवण्यात आलं, मुकेश पाटलाचं नाव आहे, मुकेश पाटील कोण आहे, रिलायन्समध्ये जॉब करतात ते, त्यांचं आम्हाला काही माहीत नव्हतं. तिनं सांगितलं रिलायन्स मुकेश पाटलांनी मला फसवलं. मुकेश पाटलाला मग आमचे प्रतिनिधी बनकर, नागरे, नामरे यांनी इथं बोलावण्यात आलं. 1 मेला ते आले, त्यांनी असं सांगितलं प्रत्येक टावरचे मला 15,000 रुपयेप्रमाणे पैसे मिळालेले आहे, टावर मंजूर होतील का नाही होतील याची गॅरंटी नाही, 1500 रुपयांनी त्यांनी माझ्याकडे पैसे आलेले आहे असं त्यांनी सांगितलं. नाही बाकीचे पैसे छायाबनशी मुठी यांनी खाल्ले तुम्हाला सांगतो. तर तिचा दुकान 2-3 महिला तिच्याकडे कामाला आहे, सावकारी व्यवसाय पण आहे तिचा, अशा पद्धतीची महिला आहे ती. पण तिने आमची हुबेहूब शेतकरी त्या महिलेकडे गेले, तिने सांगितलं मंजूर होतो आता करता.
नाही, मग आता तुम्ही त्या महिलेकडे गेले तर काय म्हणतात?
आता नंतर ही सगळी चर्चा हे ओपन झाल्यानंतर तिने असं सांगितलं की बाबा आता तुमच्या प्रतिनिधीने तुम्ही पाहायचं, माझ्याकडे काही संबंध नाही तुमचं, असं तसं. आपण पोलीस स्टेशनला गेलो आता पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही तिच्याकडून काही लेखी घेतलं का, काही पावती वाउचर काही चेक, आम्ही गेलो आमच्या प्रतिनिधीच्या भरोश्यावर आम्ही शेतकरी वर्गाने पैसे भरले व आमची फसवणूक झाली. आमची एवढीच अपेक्षा आहे, आमचे पैसे आम्हाला भरपाई व्याजासकट मिळावं असं फक्त असं.
मी सामाजिक कार्यकर्ता शोभा सदानंद मकासरे, राहणार सावळीविहीर बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आम्ही महिलांवर होणारे अन्याय अत्याचार ह्या बाबतीमध्ये नेहमीच कार्यक्षम असतो आणि जिथे कुठे अन्याय झाला त्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी, तो आपला शेतकरी बंधू असू द्या, त्यासाठी आवाज उठवण्यासाठी आम्ही अहोरात्र त्यांच्यासाठी आम्ही झटत असतो. अशाच प्रकारे माझी एक बहीण शिर्डीमध्ये राहणारी कमल हरिभाऊ बनकर ह्या महिलेने त्वरित आम्हाला 8 दिवसापूर्वी फोन करून सांगितलं की ताई, आमचे 112 शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. आम्ही प्रथम शॉकमध्ये गेलो की आपलं जे महाराष्ट्र आहे पूर्ण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पेटून उठते, आत्महत्या होऊ नये म्हणून. आणि या बाबतीमध्ये आपले जे आमदार आहे, विरोधी पक्षनेते आहे माननीय राधाकृष्ण विखे साहेब यांनी सुद्धा जे काही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे जे मुलं मुली आहे त्यांच्यासाठी शिक्षणाची जी योजना सुरू केलेली आहे ती अगदी पूर्ण महाराष्ट्रामधून खरोखर अगदी सन्माननीय योजना अशी आहे. आणि अशा ह्या विरोधी पक्ष नेत्याच्या तालुक्यामध्ये पुन्हा एक वार या 112 शेतकऱ्यांची लूटमार व्हावी आणि जे प्रतिष्ठित घराण्यातले जे दरोडेखोर आहे हे दिवसा ढवळ्या येऊन ह्या 112 शेतकऱ्यांच्या घरावर यांनी दरोडा घातलेला आहे. आणि त्यावेळेस खरोखर आम्हाला वाईट वाटलं की हा दरोडा घातलेला असताना कसे सर्व 3 वर्ष झोपी गेलेले आहेत. परंतु माझी एक बहीण ही सक्षम असल्यामुळं ती अडाणी आहे, पण आनंद ह्या गोष्टीचा वाटला की तिने कुठेतरी आवाज उठवला आणि आत्तापर्यंत ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. माझी ही जी बहीण 112 शेतकऱ्यांना तिने तत्पर लगेच एकाच ठिकाणी बोलवून आम्ही निवेदन वगैरे तयार करून माननीय पोलीस महासंचालक तसेच पोलीस महासंचालकांनी माननीय SP साहेब यांनाही लगेच त्वरित ऑर्डर काढली आणि माननीय SP साहेबांनी त्वरित आपले शिर्डी पोलीस स्टेशनचे PI Ingale साहेब यांनाही त्वरित ह्या बाबतीमध्ये दक्षता घेण्यास सांगितली की जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर नक्कीच गुन्हा दाखल करा म्हणून. आणि काल त्वरित इंगळे साहेबांनी ही ऑर्डर माननीय नवीन आता कोपरगावमधून बदलून आलेले PSI साहेब देवरे साहेब यांच्याकडे हा तपास दिलेला आहे. परंतु आम्ही काल देवरे साहेबांची संपूर्ण माझ्या तळागाळातले जे सगळे ग्रामीण भागातले शेतकरी आलेले असताना आम्ही सांगितलं, सर ही जी केस आहे अत्यंत नाजूकपणे हाताळा, परंतु त्वरित ह्या महिलेला तुम्ही अटक करा. ह्या महिलेला अटक केल्याशिवाय तुम्हाला पुढचे जे काही कोणी हिला साथ देणारे सूत्रधार आहे ते समोर येणार नाही.
शेतकऱ्यांच्या मते एका टॉवरसाठी 15,000 रुपये तर काहींनी 20,000 रुपये दिले आहेत. या सर्व प्रकरणाला मुठे या जबाबदार असल्याचे त्यांचा आरोप जरी असला तरी छाया मुठे यांच्या मते आपण स्वतः 3 टॉवरसाठी 45,000 रुपयांना ठगलो असल्याने 112 शेतकऱ्यांच्या यादीत आपण क्रमांक 1 ला आहोत. मुंबई येथील मुकेश पाटील याने सर्वांची फसवणूक केली असून ही सर्व माया त्याने जमा करून नेली असल्याचे मुठे यांनी स्पष्ट केलंय. तर त्याचबरोबर संबंधित टॉवर ग्राहक आपल्याला वारंवार फोन करून पैशाची मागणी करत मानसिक त्रास देत आहेत. आपण कोणाचेही पैसे घेतले नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
छाया बन्सी मुठे. माझा व्यवसाय आहे छोटंसं साडीचं दुकान. तर पहिले माझ्याकडे एक मुलगा कामाला होता. तो मुलाचा जो नातेवाईक आहे मुकेश पाटील म्हणून, तो माझ्याकडे आला. त्यांनी सांगितलं, मॅडम मी रिलायन्स कंपनीचे टावर करतो, तर तुम्हाला करायचे का? तर मला वाटलं ओळखीचं आहे, करील हा टावर, म्हणून मी त्याला 45,000 रुपये दिले. त्यांनी सांगितलं एका टावरला 15,000 रुपये प्रमाणे असे 3 टावरचे 45,000 तुम्हाला लागल. तर मी त्याला 45,000 माझे दिले. तर मग आता आपण कसं, माझ्याकडे आता दुकानचा व्यवसाय असल्यामुळे कोणी ना कोणी येत जात राहतं, माझ्या मैत्रिणी येतील, कोणी येतील. मग आपण कसं सहज विषय काढतो ना का बाई मी हे काम केलं, असं असं काम केलं, मला याच्यात असे असे पैसे भेटणार आहे. त्यांनी सांगितलं एका टावरचे तुम्हाला 15,000 रुपये वर्षाला भेटन, 5 वर्षाला 15,000 भेटल, असे 15 लाख भेटल असं सांगितलं त्यांनी. 5 वर्षाला 15 लाख भेटल असं त्यांनी मला सांगितलं. मग असं आता आपण कोणाजवळ पण आता विषय काढतो का नाही का बाई मी असं असं काम केलं, मला 15 लाख रुपये भेटणार आहे. तर मग माझ्या मैत्रिणीला सांगितलं, तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलं, ती पण बोलली तुम्हाला जर असं असं काम पैसे भेटणार आहे तर तुम्ही माझं पण टावर करा. मग तिने तिच्या शेतात बघायला नेलं, त्या माणसाला सुद्धा नेलं, जो समोरचा माणूस आहे ना त्याला सुद्धा माती चेक करायला वगैरे नेलं, तिथं रेंज हा येते का नाही येते ते बघायला नेलं त्यांच्या शेतामध्ये. मग तिचं झाल्यानंतर तिने तिचे नातेवाईक गोळा केले. मग असं सांगत सांगत खूप मोठी साखळी पांगत गेली. जवळजवळ 101 लोकांची साखळी झाली. 101 लोकांनी जवळजवळ 15,000 प्रमाणे त्याला पैसे दिले गोळा करून.
त्या मुकेश पाटील नावाचा माणूस आहे, त्याच्यासोबत माझ्या दुकानात जो मुलगा कामाला होता तो कल्पेश ढवळे, कल्पेश सुरेश ढवळे असं त्याचं नाव आहे. तो आपल्या इथला निमगावचाच आहे, जवळचा असल्यामुळं मला असं वाटलं आपल्याला थोडी फसवणार आहे. तर सगळ्यात पहिले मी फसले या कामामध्ये. मी फसल्यामुळे आता हे लोक फसले. आता त्याला मी काय करू शकणार आहे, मी कुठून देणार यांना? ते माझ्यावर आरोप लावायला लागले. आता माझ्या दुकानात येता, मला धमक्या देता, तुम्हाला असं करू, तुम्हाला गावात हिंडायचं, हे करायचं, ते करायचं, तुम्हाला असं करू, तसं करू, काही पण धमक्या देता. आज तर त्यांनी पार दुकानाचं पार शटर तोडलं. माझ्या दुकानामध्ये जी मुलगी कामाला आहे त्या मुलीला मारहाण केली, तिला दुकानाच्या बाहेर काढून दिलं आणि माझ्या दुकानाचं कुलूप लावून घेतलं. असं जर केलं तर मी काय करायचं? आता कसं आहे बघा, मारणाऱ्याचे हात धरता येतात, बोलणाऱ्याचं तोंड धरता येतं का? आता आपण पैसे दिले त्याला, मी सुद्धा दिले 45,000, पण माझ्याकडे काही पुरावा नाही, मी त्याला 45,000 दिले. तसं यांच्याकडे बी तसंच झालं. मग आता तू उद्या काही पण लिहून देईन, मग हे खरं मानलं जाईल का? सगळ्यांना माहिती यापैकी बरेचसे लोक असे त्यांच्यापर्यंत मुकेश पाटील स्वतः पोहोचलेला आहे. त्यांनी या टावरची सगळी प्रोसिजर सांगितलेली आहे का तुम्हाला इतके इतक्या वर्षाचा करार राहील, जवळजवळ म्हणजे त्यांनी सांगितलं 15 वर्षाचा करार राहील, दर 5 वर्षाला तुम्हाला 5-5 लाख रुपये भेटेल अशी त्यांनी. आणि पुन्हा टावरला एक सिक्युरिटी राखण राहील, त्या सिक्युरिटीला सुद्धा वेगळा पगार भेटला जाईल, तुमच्या घरातलाच एक माणूस आम्ही सिक्युरिटी म्हणून लावून देऊ. पुन्हा तुमचं घर जर जवळ असलं तर तुम्हाला त्या टावरमुळं लाईट पण फ्री राहील. या असं सगळी प्रोसिजर त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगितलेली. त्यासाठी मी नव्हते, मला काय माहिती रिलायन्स कंपनी कुठं काय, मी तर एक साधारण बाई आहे, माझा व्यवसाय शिर्डीमध्ये, ही रिलायन्स कंपनी कुठं आहे काय आहे मला थोडी माहिती आहे. तो माझ्याकडे आला, त्यांनी मला सांगितलं म्हणून मी यांना सांगितलं. ते पण मी माझे स्वतःचे टावर केले ते सांगितलं होतं. आता प्रत्येकाला लालूच वाटली, प्रत्येकाने मला येऊन सांगितलं आमचं सांगा आमचं सांगा, मग मी सांगायचं काम केलं. यांनी ठरवायला पाहिजे होतं आपण पैसे द्यायला पाहिजे का नाही पाहिजे. आम्ही काय मी कोणाच्या घरी गेले नाही किंवा मी याच्यातल्या बऱ्याचशा लोकांना मी ओळखत पण नाही. परस्पर ज्याच्या त्याच्या ओळखीने लोक आणले, पैसे पण परस्पर त्याच्या हातात दिलेले त्यांनी सगळ्यांनी. मला याच्यातलं काहीच माहिती नाही, पण आज रोजी हे लोक मला त्रास देऊ राहिले. असं जर मला त्रास देत राहिले तर मला ना इलाजाने या सगळ्या लोकांविरुद्ध मला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल.
तुमची फसवणूक झाली आहे, मग या संदर्भात तुम्ही कोर्टात काही गुन्हा दाखल केला आहे का?
हां, माझी फसवणूक झाल्यामुळं मी गाडेकर वकील आहे, राहतेचे गाडेकर वकील आहे, त्यांच्यातर्फे कोर्टात गेले. कोर्टातून माझे जे समोर जबाब झालेले, जे समोर जबाब होऊन आणि जजनी आपल्या शिर्डी पोलीस स्टेशनला दीक्षा मॅडम आहे PI, त्यांच्याकडे आदेश दिलेला आहे ह्या माणसाला पकडून आणा म्हणून.
असा आदेश दिलेला आहे. मी कोर्ट लागल तर नंबर देते, माझा केस नंबर जो आहे ना, हे बघा माझ्याकडे केस नंबर लिहिलेला आहे. अजून त्यांनी FIR मला हे दिली नाही स्लिप, पण तो केस नंबर दिलेला आहे.
मला एक सांगा, तुम्हाला या सगळ्या प्रकरणात तुम्हाला किती पैसे भेटले? तुम्हाला काय फायदा झाला याच्यात?
काय लालूच तुम्हाला दाखवली?
मला लालूच काहीच दाखवलं नाही. म्हणजे तो काय बोलला का जेव्हा ज्यानंतर टावर होईल त्यानंतर आम्ही तुम्हाला कंपनीकडून काही ना काही मानधन देऊ, असं तो बोलला होता. आता तो पण म्हणजे थोडा माझ्या दुकानात जो मुलगा कामाला आहे त्याचा नातेवाईक आहे तो, त्याच्यामुळे मग मी पण विश्वास ठेवला त्याच्यावर. त्याच्यावर विश्वास ठेवून मी स्वतः आधी 45,000 रुपये भरले त्याला. त्याच्यानंतर मग माझ्या आता कसं एकाच दुसऱ्याला दुसऱ्याचं तिसऱ्याला असं माहिती होतच ना, असं माहिती होत होत सगळ्या लोकांना माहिती झालं. लोक स्वतः होऊन यायचे, आमचे टावर करा, आमचे टावर करा. मी कोणाच्या दारापर्यंत गेले नाही. आणि याच्यातले बरेचसे लोक जे आहे ना ते त्यांना मी ओळखत सुद्धा नाही, त्यांचं घरदार कधी पाहिलं नाही, त्यांना ओळखत सुद्धा नाही.
आता मला एक सांगा ताई,
मुकेश पाटील साफ खोटं बोलतोय.
त्यांनी.
हे यांनी काय केलं, यांनी बरेचसे पैसे म्हणजे यांनी बरेचसे पैसे एकत्र करून सगळ्यांचे एकत्र करून त्याच्या हातात बंडल दिलेले, माझ्या हातात नाही दिले, डायरेक्ट त्याच्या हातात बंडल दिलेले. असे मी कितीतरी लोक तुमच्या समोर उभे करीन का ज्यांच्यापर्यंत मुकेश पाटील पोहोचलेला आहे. आणि ज्यांच्यापर्यंत पोहोचला नाही त्यांनी काय केलं, हे आमचे पैसे घ्या त्याला द्या, हे आमचे पैसे घ्या त्याला द्या. मग ते काय पैसे आपण थोडी खाल्ले, आपल्याला काय करायचं पैसे खाऊन कोणाचं. मी तर उलट माझं जसं मी 3 टावर केले, मला जसं वाटलं मला 3 टावरचे जवळजवळ 45 लाख रुपये भेटन, तसं असं वाटलं गोरगरिबांचा फायदा होईल, त्यांना बी 15-15 लाख रुपये एका एका टावरचे प्रत्येकाला भेटन, म्हणून या कुटाण्यात आपण पडलो. नाही तर मी असे कुटाणे कधीच करीत नाही, मला या असे कुटाणे आवडत पण नाही.
सध्या जमा झालेल्या शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या पैशासाठी लढा दिला असून मुठे यांच्या दुकानावर हल्लाबोल केलाय. त्यामुळे या सर्व प्रकरणाला वेगळं वळण प्राप्त होत असून नेमकं शेतकऱ्यांच्या पैशावर कुणी डल्ला मारलाय आणि कोणी फसवलंय हेच पाहणे आता औचित्याचं ठरणार आहे. प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, शिर्डी.